shri swami samarth मित्रांनो, शेवटचा श्रावणी सोमवार, पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा. शास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या सोमवारी येणार ही घटना साधारणतः चार महिन्यातून कधीतरी एकदा घडते. त्यामुळेच साहजिकच ही अमावस्या खूप पूजनीय असते. महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या दारिद्र्य दूर करण्यास मदत करते, कारण सोमवार हा चंद्रदेवाचा देखील वार आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषांमध्ये असतात, त्यामुळे हा दिवस विशेष पुण्य प्रदान करणारा असतो. यासाठी शास्त्रामध्ये काही विशेष उपायसुद्धा सांगण्यात आलेले आहेत, आपण आवश्यक करावेत, ज्यामुळे जीवनातील कष्टसुद्धा नाहीसे होते. यंदा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला ही अमावस्या आलेली आहे. साहजिकच सोमवारमुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असं नाव मिळालेलं आहे. बाकी दर्श अमावस्या, त्याचबरोबर श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस म्हणून shravani amavasya आणि अजून एक नाव ते म्हणजे pithori amavasya. तर अशा अनेक नावांनी ओळखली जाणारी श्रावणाची अमावस्या अत्यंत खास आहे. बऱ्याच गोष्टींची गर्दी एकाच दिवशी झालेली आहे, ते म्हणजे श्रावणातला शेवटचा आणि पाचवा सोमवार सुद्धा, त्याचबरोबर मातृदिनही असेल, म्हणून भूमीप्रती किंवा आपल्या आईप्रती आदरभाव व्यक्त करण्याचा दिवस, चौसष्ट योगिनींची पूजा करण्याचा दिवस, त्याचबरोबर बैलपोळासुद्धा बैलाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आणि आपण बैलांची पूजा करतो, मग आपल्याकडे खरोखरचे बैल असतील तर त्यांची, किंवा मग खरोखरचे बैल नसतील तर मग मातीच्या बैलांची आपण पूजा करत असतो. अमावस्या सोमवारच्या दिवशीच चालू होणार आहे, त्यामुळे सोमवारच्या दिवशी आपल्याला उपाय करायचे आहेत. म्हणजेच काय, तर श्रावण महिन्याची अमावस्या आपल्याला दोन दिवस पाळायची असते. एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती सांगत आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अमावस्या दिवशी नेहमीपेक्षा थोडंसं लवकर म्हणजे साधारणतः सूर्योदयापूर्वी उठून आपल्याला नित्यकर्म आटपून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपली आंघोळसुद्धा झालेली असावी. जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपल्याला बरोबर एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा लाल मिरचीच्या बिया असल्या तरी चालतील, ते टाकून ते पाणी सूर्यदेवांना अर्पित करायचं आहे व व ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणत सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय तो म्हणजे पिंपळाच्या झाडाला एक जानव अवश्य अर्पित करायचा आहे. सूर्यास्त होण्याच्या आत तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि प्रभू विष्णूंच्या नावाचे एक जानव तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर जानव म्हणजे काय, तर एक प्रकारचं वस्त्र असतं, धाग्यांनी बनलेलं ते असतं. म्हणजेच गणपती पूजनामध्ये तुम्ही जानव म्हणजे काय ते पाहिलं असेलच. तर ते वस्त्र म्हणून आपण प्रभू विष्णूंच्या नावाने पिंपळाच्या झाडाला अर्पण करून यायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. आणि कळत न कळत आपल्याकडून जर काही चुका घडल्या असतील तर त्याबद्दल भगवान विष्णूंजवळ माफी मागायची आहे. सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडावर काही पक्षी बसलेले असतील, कावळे असतील किंवा तुमच्या आसपास कुठेही नदी, तलाव किंवा पाण्यासाठी विहीर असेल तर पाण्यामध्ये तुम्हाला पिठाचे गोळे करून टाकायचे आहेत, जेणेकरून पाण्यातले जे काही जीवजंतू असतील त्यांना तुमच्यामार्फत काहीतरी अन्नदान होईल. यामुळे काय होतं की पक्ष्यांना काही अन्न पाणी खाऊ घालणं किंवा पाण्यामध्ये अशा पद्धतीचं अन्नदान करणं, यामुळे आपल्याला जो पितृदोष लागलेला असतो तो कायमस्वरूपी निघून जातो. तसेच सोमवती अमावस्येला पितृदोष दूर केला जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहीभात अर्पण करणं. तर दहीभात अर्पण करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, जसं की आपल्या घरात जेवढे कोपरे आहेत त्या सर्व कोपऱ्यात बाहेर जायचं आणि आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांना आणि आठ दिशांना किंवा मग घराच्या आठ कोपऱ्यांना आपल्याला थोडा थोडा दही भात शिंपडायचा आहे. भात करताना तो बिना मिठाचा म्हणजेच आळणी शिजवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला तेल वगैरे टाकण्याची गरज नाही, फक्त भात आळणी असा शिजवायचा. त्यावर थोडंसं दही टाकायचं, एखाद्या लिंबाची फोड ठेवायची आणि तो भात घ्यायचा आणि घराच्या चारही कोपऱ्यांना शिंपडून यायचं आहे. जे एकदम शहरामध्ये म्हणजे फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी असं करण्याचं शक्य नसेल तर एखादे भांडे घ्यायचे किंवा मग केळीचं पान घेतलं तरीही चालेल. त्यावर एक वाटीभर भात टाकायचा, त्यावर थोडेसे दही टाकायचे आणि लिंबाची फोड ठेवायची आणि तो भात तुम्हाला तुमच्या छतावर किंवा बाल्कनीमध्ये वगैरे ठेवून द्यायचा आहे. भलेही कोणी पक्ष्यांनी वगैरे हा भात खाल्ला नाही तर दुसऱ्या दिवशी तो भात तुम्ही अशा ठिकाणी ठेवून यायचा जिथे कोणीही ओलांडायला जाणार नाही. अशा पद्धतीने आपण ठेवू शकता किंवा आपल्या पितरांचा फोटो असतो तिथे सुद्धा तुम्ही दही भात ठेवू शकता. या दिवशी आपल्याला शिवलिंगालाही दही भाताचे लेपन सुद्धा करता येतं किंवा मग आपण या दिवशी शिवलिंगाला चंदनाचं सुद्धा लेपन करू शकता. हे सगळं कशासाठी तर आपल्या घराच्या सुखशांतीसाठी आपण सुद्धा करू शकतो. ज्यांना दही भाताचा उपाय करणे शक्य नसेल किंवा मग कुठे ठेवावा नंतर हा प्रश्न पडत असेल तर मग काय करायचं? घरातील महिलांनी एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि तुळशीला आपण अशा पद्धतीने पाणी घालायचं. आता जर अमावस्या आहे, आपण तुळशीची पाने वगैरे या दिवशी तोडायची नाहीत, त्यामुळे घरातील महिलांनी तुळशीला पाणी कसे घालायचं? तांब्याच्या तांब्यामध्ये आपण दोन्ही हात बुडवायचे आणि ओंजळीने पाणी तुळशीच्या मुळाशी घालायचं आहे आणि पितरांचे स्मरण करायचं आहे आणि पित्रो देवो भव, पितृ देवो भव असं म्हणायचं आहे. तुमच्या भाषेत तुम्ही पितरांकडे एखादी मागणी करू शकता, जसं की त्यांना प्रार्थना करू शकता आणि कुटुंबावर तुमची कृपा कायम राहू द्या अशी प्रार्थना करावी. यामुळे तुमचा पितृदोषही दूर होतो आणि तुमची इच्छाही पूर्ण होईल. तुमचं काही आमच्याकडून चुकलेलं असेल तर त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो. अशा पद्धतीने स्त्रियांनी तुळशीला म्हणत पाणी घालावं. सोमवती अमावस्येच्या निमित्ताने सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुळशी मातेला यानंतर प्रदक्षिणा मारायला अजिबात विसरू नका. तुळशीच्या पूर्ण साईडने तुम्हाला प्रदक्षिणा मारायला शक्य नसेल तर तुम्ही स्वतःभोवती गोल गोल फिरून प्रदक्षिणा मारू शकता. धार्मिक ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की सोमवती अमावस्या अतिशय भाग्याची अमावस्या असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा तलावाच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी देखील जाऊ शकता. पण आता सध्या तर पावसाळा आहे, काही ठिकाणी तर पुराची परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे.
त्यामुळे तुम्हाला गंगाजल खरेदी केलं असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल टाकून स्नान करू शकता. आणि पितरांना जर तुम्हाला तर्पण करायचं असेल तर तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आणि पित्रो देवो भव असं म्हणा, तुम्ही पितरांना तर्पण करू शकता. अगदीच तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही साधं पाणीही वापरू शकता. मग अजून एक तुम्हाला पर्याय म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आणि त्या कापूरयुक्त पाण्याने सुद्धा तुम्ही पितरांना तर्पण करू शकता. तुम्हाला आंघोळ करताना पण तुम्ही त्या पाण्याचा उपयोग करू शकता, त्या पाण्याने आंघोळ करू शकता. या सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवपार्वती त्याचबरोबर तुळशी, भगवान विष्णू यांची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. शिवाय अमावस्येचा दिवस म्हटला की माता लक्ष्मीचीही सेवा आपण करत असतो. या दिवशी हा मंत्र अवश्य म्हणा, अतिशय प्रभावी असा मंत्र, तो म्हणजे अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती ज्ञेया गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिने सन्निधी कुरु. हा मंत्र संस्कृत आहे, परंतु जर आपल्याला म्हणता येत नसेल तर तुम्ही मराठीत याचा अर्थ माहीत असेल तर तुम्ही म्हणू शकता. आणि ज्यांना अगदी संस्कृत भाषेवर पकड आहे त्यांनी अशा पद्धतीने हा मंत्र डायरेक्ट म्हटला तरी चालेल. श्रावणाची अमावस्या आपण पिठोरी अमावस्या म्हणून पाळतो. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की श्रावणी सोमवारचा आपण उपवास आहे तो करायचा की नाही करायचा, कारण या दिवशी अमावस्या आहे. परंतु उपवास तर झालाच पाहिजे, त्या दिवशी येणारी तिथी आपल्याला पाळायची असते, त्यामुळे श्रावणी सोमवारचा उपवाससुद्धा तुम्ही करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जीवितीची म्हणजे नाग नरसोबाचा कागद विसर्जन करायचा असतो. तर संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आधी तुम्हाला जीवितीचा कागद जिथे चिटकवलेला असेल तिथून तो काढून घ्यायचा आहे व पालथा करून ठेवायचा, त्याची घडी करून ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी तुम्ही तुळशी मातेच्या मातीमध्ये तो कागद पुरून ठेवू शकता. इतरत्र तो कागद कुठेही टाकायचा नाही. ज्यांनी कोणी त्या फोटोला लॅमिनेशन केलेलं असेल त्यांनी तो कागद अशा ठिकाणी ठेवून द्या ज्या ठिकाणी लहान मुलांच्या किंवा घरातील कोणत्याही पुरुषांच्या तो बैलपोळा झाल्यानंतर नजरेस पडणार नाही. एवढी एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या दिवशी मातृदिनानिमित्त मुलंसुद्धा आपल्या आईचं औक्षण करू शकतात.
कारण आपली आई आपली जन्मदात्री असते. प्रत्येक जे आई वडील असतात त्यांच्या जगण्याचा आधार त्यांची मुलं असतात. पूर्ण श्रावणभर आपण एक आई म्हणून शुक्रवारी जिवतीचे पूजनाच्या निमित्ताने आपल्या मुलांचं औक्षण करत आलेलो आहोत. तर आईसुद्धा आपल्या मुलांचं या दिवशी औक्षण करू शकते. तसेच त्यांना दीर्घ आयुष्यासाठी व त्यांच्या सुखासमाधानासाठी आपण एक जिवतीचे व्रत या दिवशी संपते किंवा श्रावणाच्या शिवामुठीचा व्रतसुद्धा याच दिवशी संपत असते. त्यामुळे या दिवशी आईने सुद्धा मुलांचे औक्षण करावे. मुलांनी सुद्धा आपल्या आईप्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी म्हणून आईच्या पाया पडावं. तसेच या दिवशी बैलपोळा असल्याने बैलांची सजावट म्हणजेच गोंडे, घंटा, वेगवेगळ्या प्रकारचे कलर लावणे अशा प्रकारे बांधले जातात. त्यांना छान तयार केलं जातं. महिलांचे दागिने सुद्धा त्यांना घातले जातात. तसेच आपल्याला शिवलिंगासमोर नेहमीच पाहायला मिळते की किती चांगला असा योग आहे. सोमवार आहे, पिठोरी अमावस्या, बैलपोळा, श्रावणाचा शेवटचा सोमवार, सगळं काही एकाच दिवशी म्हणजे काय तर महादेवाबरोबर आपण नंदीचीही पूजा या निमित्ताने करू शकतो. तर पहिलाच एक खास करून नैवेद्य आपण दाखवू शकतो, तो म्हणजे पुरणपोळी, त्याच्याबरोबर शेंगोळे. शेंगोळे म्हणजे गव्हाच्या पिठापासून एक शेंगोळीसारखा आकार दिला जातो आणि ते तळून मग बैलाच्या शिंगांमध्ये घातले जातात. त्याचबरोबर जे काही शेतीचे अवजारे असतात त्यांचीसुद्धा पूजा या दिवशी केली जाते. भूमीचे पूजन या दिवशी यासाठी करायचं की भूमीपासूनच आपल्याला अन्नधान्य मिळतं, आपली रोजीरोटी भागली जाते. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये जाऊन आपल्या घरी सणाच्या दिवशी जो आपला स्वयंपाक केलेला असतो त्याचा नैवेद्य त्या दिवशी दाखवला जातो. तो नैवेद्य अवश्य दान केला पाहिजे, म्हणजे पुरण केला पाहिजे, जेणेकरून मातीमध्ये जर आपण हा नैवेद्य पुरला किंवा वरचेवर जरी ठेवून दिला तरी आपण शेतीमध्ये मातीमध्ये जे काही जीवजंतू राहतात ते तृप्त होऊन जातात, त्यांचीसुद्धा भूक भागते. या अन्नाच्या निमित्ताने भूक भागली जाते व आपली आर्थिक स्थितीत चांगला बदल होतो. आपल्याला पैशाची चणचण भासत नाही. जर आपल्यावर खूप जास्त कर्ज असेल, पैसा असूनही तो वायफळ खर्च होत असेल तर या सगळ्या गोष्टीवर उपाय म्हणून तुम्ही हे उपाय करू शकता. हे उपाय अतिशय प्रभावशाली असतात. तसेच सोमवारी अमावस्या आहे, तर बेलाच्या झाडाचा उपाय काय करावा? रविवारच्या दिवशी संध्याकाळी बेलाच्या झाडाजवळ जायचं आणि बेलाच्या झाडाला थोडंसं पाणी घालायचं, हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या आणि एक प्रकारे आमंत्रण द्यायचं की तुम्ही आमच्या घरी यायचं आहे. कारण बेलवृक्षामध्ये फक्त भगवान शिवशंकर नाही तर ब्रह्मा, विष्णू, त्याचबरोबर माता लक्ष्मीचाही वास असतो. त्यामुळे आपण तिथे हळदी कुंकू वाहिलं तरीही चालतं. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी म्हणजे दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही या झाडाजवळ जायचं. बेलवृक्षाची एखादी मुळी तुम्हाला तोडून आणायची आहे. आता कोणत्याही अमावस्येच्या दिवशी वृक्षतोड आपण करू नये किंवा झाडाची पानं देखील तोडू नयेत असा नियम आहे. पण आपल्याला एखाद्या चांगल्या उद्देशासाठी ही गोष्ट करायची आहे, त्यामुळे सुरुवातीला बेलवृक्षाची क्षमा मागायची व तुम्ही ती मुळे कशासाठी तोडणार आहात ते सांगायचं आणि थोडीशी म्हणजे अगदी बारीकशी मुळी तुम्ही आपल्या घरी घेऊन यायची आहे. नंतर घरी आल्यानंतर तुम्ही दूध पाणी घालून त्या मुळीला स्नान घालायचं आहे आणि एखाद्या पांढऱ्या किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचे आहे. व जेव्हा जेव्हा अमावस्या असेल तेव्हा माता लक्ष्मीच्या संबंधित काही तिथे असेल तर त्यावेळेस तुम्ही बेलाच्या मुळीची पूजा करू शकता. त्या दिवशी पूजा करत जायचे आहे. यामुळे काय होईल, तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये हळूहळू सुधारणा होत जाईल. तुमच्याकडे येणारा पैसा व्यवस्थितपणे खर्च होईल, तो पाण्यासारखा वाहवत जाणार नाही. ही सेवा अतिशय प्रभावी आहे. असा हा उपाय सोमवती अमावस्येला तुम्ही अवश्य करू शकता, कारण या उपायाने अनेक जणांना अनुभव आलेला आहे. नंतर दुसरा उपाय म्हणजे उधारी वसूल होण्यासाठी. जर अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला उपाय करायचा असेल तर अमावस्येच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो तेव्हा लाल मिरच्याच्या एकवीस बिया घातलेल्या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याकडे पाहत पाहत ते पाणी ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणत अर्पण करायचा आहे. यामुळे तुम्हाला अडकलेले पैसे मिळण्यासाठी मदत होते. तिसरा उपाय म्हणजे कुटुंब सुखी आणि समृद्ध होण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर पांढरे तीळ घ्या आणि थोडेसे तव्यावर काळपट करून घ्या.
त्यानंतर तुम्हाला ते तीळ तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून पुढून सात वेळा व मागून आठ वेळा, म्हणजे अमावस्या तिथीला ही कृष्ण पक्षातली पंधरावी तिथी असते म्हणून सात वेळा आणि मागून आठ वेळा अशा पद्धतीने उतरावा. घराच्या उत्तर दिशेला बाहेर फेकून द्या. यामुळे काय होतं की कुटुंबाला जर कोणाची वाईट नजर लागली असेल तर काही बाधा तुमच्या कामामध्ये येत असेल किंवा लक्ष्मी येण्याचे मार्ग तुमच्यासाठी बंद झाले असतील तर ते खुले होतील. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हाताला यश मिळेल, म्हणजेच त्यांच्या हाती मेहनत आहे ती व्यवस्थितपणे काम करेल, त्यामध्ये तुम्हाला यश येईल. अर्थात या सगळ्या गोष्टी घडल्या तर तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा सुख व समृद्धी येईल. यानंतरचा आणि शेवटचा उपाय तो म्हणजे चौथा उपाय, म्हणजेच अनेक व्यक्तींना खूप मेहनत करूनसुद्धा अपेक्षित फळाची प्राप्ती होत नाही, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. अमावस्येच्या दिवशी काय करायचं? बेसनाचे सात लाडू करायचे. तुम्हाला घरी करणे शक्य नसेल तर तुम्ही विकतही आणू शकता, अडचण नाही. घरातील कर्त्या पुरुषाने हे करावे. ज्याला कामामध्ये अडचणी येतात त्या व्यक्तीने लाडू स्वतःवरून सात वेळा उतरवायचे आणि किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला उतरवून टाकायला लावायचे, घराच्या बाहेर ठेवायचे किंवा मग जर तुम्हाला गाय दिसली तर गाईला सुद्धा ते लाडू खाऊ घालू शकता. असं तुम्ही सात अमावस्या करायचं आहे. तुम्हाला प्रत्येक अमावस्येला हा उपाय केल्यावर त्याचा फायदा दिसेलच, पण सात अमावस्या सलग तुम्ही हा उपाय करत राहिला तरच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व एक लाईक करायला विसरू नका. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.